अंबरनाथमधील सराईत गुन्हेगार फहाद उमर इंजिनियर याच्यावर एमपीडीए कायद्याअंतर्गत प्रतिबंधात्मक कारवाई करून त्याची वर्षभरासाठी एरवडा जेलमध्ये रवानगी करण्यात आली आहे त्याच्यावर वीस पेक्षा जास्त गंभीर गुन्ह्यांची नोंद असून त्याची गुन्हेगारी कृत्य कमी होत नसल्यानं एक वर्षासाठी त्याच्यावर स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली आहे फहाद इंजिनियर हा अंबरनाथमधील उलनचाळ परिसरात राहणारा असून सराईत गुन्हेगार आहे त्याच्यावर खुनाचा प्रयत्न जबर मारहाण नागरिकांना धमकावणे बळजबरीने चोरी करणे दहशत पसरवणे गुंडगिरी चोरी घरफोडी बेकायदेशीर शस्त्र बाळगणे असे वीसपेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत एखाद्या गुन्ह्यात अटक झाल्यावर जामिनावर सुटून आल्यानंतर तो पुन्हा गुन्हेगारी कृत्य करत होता त्यामुळेच विरोधात एमपीडीए कायद्यानुसार कारवाई करून त्याची रवानगी एक वर्षासाठी पुण्याच्या एरवडा कारागृहात करण्यात आली आहे फहाद उमर इंजिनियर व एकोणतीस वर्ष अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राहणार आहे याच्यावर एम पी डी अंतर्गत आम्ही त्यांच्यावर कारवाई केलेली आहे या आरोपीवर या म्हणजे दोन हजार तेरापासून एकूण वीस गुन्हे दाखल आहेत या आधी सुद्धा त्यांच्यावर सहा प्रकारची प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स करण्यात आलेली आहे तरी त्यांचे गुन्हेगारी कृत्य काय थांबत नव्हते त्या अनुषंगाने ही स्ट्रॉंग प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे यांना एमपीडी अंतर्गत एक वर्ष जेलमध्ये ठेवण्याची कारवाई करण्यात आलेली आहे आणि या दरम्यान जर तो सुटला तर त्याच्यावर पुन्हा अजून प्रिव्हेंट ॲक्शन्स करण्यात येतील